सण आला. मुली झोका खेळायला गेल्या. रेखा झोका खेळू लागली. झोका उंच जाऊ लागला. मुलींना फार आनंद झाला.
येते ती शाळेत रमते. तारा, निलेश येतात. सगळे खूप खेळतात.
मी चला भाजी आणली पहा. ही माझी पिशवी निळी निळी.
आंघोळ केली, धोतर नेसले, को कोट टोपी घातली, देवळात निघाले पिंकीला घेऊन.
बाग आहे. बागेत फुलं झाडे आहेत. मुलांनो, ओळीने इकडे या. हा पहा
पलीकडे जातो. अवकाशात मी झेप घेतो. केंद्रा बे भोवती फिरता फिरता तिथले फोटो तुम्हा फोटो पाठवितो. मी पाण्यात पहतो पोहते. गार आकाशात उंच उ उडते. उन्हाळा उन्हाळ्यात कड कडक ऊन असते. हिवाळ्यात थंडी वाजते.
गरा गरा चाक फिरवले. चिखलाचा गोळा चाकावर घात घातला. गोळ्याला आकार दिल दिला. चा
पेटवली. चुलीवर तवा ठेवला. पीठ मळून भाकरी केली. भाकरी तव्यावर. विमल आहे. मी पहिलीत शिकते. हा माझा माझा दादा, तो पाचवीत शिकतो.
ढग, झर झर पाऊस, झ सर सर सरी, खळ खळ पाणी, बघा बघा पाऊस.
पाणी पिण्यासाठी वापरतो. पाण्याने अंघोळ करतो. पाण्याने कपडे धुतो, मा भांडी धुतो.
आहे माझ्या डब्याचे झाकण हरवले, ते रवीला सापडले. रवीने मला माझ्या डब्याचे झाकण आणून दिले.
सकाळी गवळी आला नाही. सायली चालताना चिखलात घसरली. माधवला न अननस अजिबात आवडत नाही.
पावसा ये ये, पाणीच पाणी होऊ दे. तलाव, धरणे, विहिरी भरतील. प्राणी पक्षी पाणी बाई छान शिकवतात.
पितील.
नि निबंधाच्या वह्या तपासून देतात. गणित नीट समजावून सांगतात. छान छान गोष्टी सांगतात.
आहेत. गा वा बा हे र गा गावाबाहेर हे शे त आहे शेतात. स र बस स र ब त कर पट पट च ल चल ल व क.